सगळे घेतलं जेवायला. छान आहे काय?
Very tasty.
पनीरची भाजी आणि नान. मी जेवते माझी खिचडी सिंपल बनवलेली आहे, कारण मला बरं नाही आहे, त्याच्यामुळे मी खिचडीच खाईन. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशी आहेत यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. तर आज माझी तब्येत ठीक नाही आहे म्हणून आज बाहेरून जेवण येतं आहे आमच्या घरी, कारण मला काही खायचं नाही आणि मला बनवायला पण जमत नाही आहे. तर मी माझ्यासाठी सिंपलची खिचडी लावली आहे मुगाची कुकरमध्ये, आणि ह्या लोकांसाठी बाहेरून जेवण मागवते, ह्यांचं फेवरेट रेस्टॉरंट रामकृष्णमधून. तर आज दुपारपासून खूप जास्त बरं नाही वाटत आहे, ताप आल्यासारखं झालेलं आहे, त्याच्यामुळे मी दुपारी पण काही खाल्ले नाही, फक्त मेडिसिन घेऊन झोपले होते थोडा वेळ. डोळे पण खूप जास्त सुजल्यासारखे वाटत आहेत. तर आज हे लोक बाहेरून जेवण आणून जेवत आहेत, तब्येत ठीक नाही आहे म्हणून. तर हॉटेलला जायला पण जमत नाही आहे म्हणून, थंडी पण खूप आहे, तर थंडीमुळे बाहेर जायला होत नाही आहे बिलकुल पण. पोरं खूप फोर्स करत होते की मम्मी बाहेर चल जेवायला म्हणून, तर मला तर तापेमध्ये कुठे बाहेर नाही जायचं आहे. मी ऑलरेडी स्वेटर घालून बसलेले आहे, पायात सॉक्स वगैरे घालून बसलेले आहे. तर पार्सलवाला येतोय, तेच वाट बघतोय बाहेर आम्ही. बाहेर थंडीत आल्यानंतर खूप जास्त त्रास व्हायला लागला मला, सो त्याची वाट बघतोय आता बाहेर. श्रेयसला घेऊन आलेले आहे, येतोय तो, कारण त्याला ॲड्रेस मिळत नाही. आमचा ॲड्रेस लोकेशन पण खूप वेगळंच आहे, त्याच्यामुळे तर वाट बघतोय त्याची आम्ही. येतोय तो आतमध्ये. तर फायनली पार्सल आलेलं आहे, घेऊन आला तो, जस्ट आत्ताच दिले. मी लवकर घरात जाते कारण मला थंड वारा लागल्यानंतर खूप जास्त त्रास व्हायला लागला आहे. तर मी तर आपली साधी खिचडी खाईन, हे सगळे लोकं खातील हॉटेलनं जे मागवलेलं आहे, कारण घरात काय बनवूच नाही शकले मी बरं नसल्यामुळे मला. सो चला, सगळे वाट बघतायत जेवायला. अरे वा, आई ताटबीट सगळं घेऊन बसली आहे खाली. बंद कर ना भैया. संतोष नाही येत, येत आहेत मुंबईला गेल्या, त्यांचं काहीतरी काम होतं अर्जंट, त्याच्यामुळे ते आलेले नाही आहेत. तर आम्ही सगळे बसून जेवून घेऊ, मग ते आल्यानंतर मग त्यांना पण जेवायला वाढू आम्ही. भूक लागली आहे खूप जास्त मला, तर खूप म्हणजे खूप जास्त भूक लागली आहे. थांब भैया, मी काढते. श्रेय, मी काढते, थांब.
लवकर आलो रे. मुंबईवरून काय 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 घेऊन आलेले आहेत संतोष येताना पोरांना.
लेगिन्स तुझ्यासाठी.
तर संतोष पण आले आणि सगळ्यांचं जेवण झालं आमचं. मी पण खिचडी खाऊन घेतले गरम आणि आता झोपून जाते, कारण 11 वाजलेले आहेत. सकाळी परत लवकर उठून मला कामाला जायचं आहे. पिल्लू, ते वायर घे ना, पप्पा गाडी चार्ज करण्यासाठी वायर देतात. पिल्लू, हां, बास बास, सोडा रे पिल्लू. तर आता गाडी चार्जला लावतोय आणि हांतरून घातले.
लावते.
आता झोपून जाईन मी पांघरून, गोळी खाईल, विक्स वगैरे लावून झोपून जाईल, कारण हलका अंग गरम वाटतोय अजून. थंडी खूप म्हणजे खूप थंडी आहे. कानाला पण बांधून घेते मी आणि मग झोपून जाते. तर ब्लॉग कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये.